अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे इच्छापूर्तीसाठी. मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल ती पूर्ण करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी टेक्निक. आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीची काही ना काही इच्छा आवर्जून असते. कधी आपल्याला गाडी हवी असते, कधी स्वतःचं घर हवं असतं, कधी स्वतःचा व्यवसाय हवा असतो, कधी छान नोकरी हवी असते, छान सॅलरी हवी असते, पैसा हवा असतो, कर्जातून मुक्तता हवी असते, कधी मुलांचं लग्न, मुलांचं शिक्षण. बघा, आपली काही ना काही इच्छा ही आवर्जून असते. असं कुणीच नसेल की ज्याची काही इच्छाच नाही. ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण खूप परिश्रम करतो, कष्ट करतो, मेहनत करतो, व्रत करतो, उपवास करतो, सगळं काही करतो. मात्र तरीही ती इच्छा काही केल्या पूर्ण होत नसेल. बरेच महिने किंवा बरेच वर्ष तुम्हाला ती इच्छा पूर्ण होण्यासाठी वाट बघावी लागत असेल. बऱ्याच वेळा असंही होतं की आपली एखादी इच्छा नव्याण्णव टक्क्यांपर्यंत येते. आपण समजा बँकेमध्ये गेलो, बँकेत लोनसाठी आपण काही डॉक्युमेंट दिलेत, बँकेतून सहज सांगतात की दोन चार दिवसात तुमचं लोन जे आहे ते सँक्शन होईल. आपण त्या तयारीत असतो की आता लोन सँक्शन होईल, पैसे येतील, मी हे करेल ते करेल, दोन दिवसात सगळं होईल असं आपण ठरवतो. पण जेव्हा ते लोन सँक्शन व्हायची वेळ येते तेव्हा एखादा कागदपत्रच नसतो किंवा काहीतरी एखादी चूक काढली जाते. मग पुन्हा फोन येतो की तुमचं लोन जे आहे ते कॅन्सल झालं आहे. म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की एखादी इच्छा नव्याण्णव टक्क्यांपर्यंत येते आणि तिथून पुन्हा ती रिटर्न जाते, असंही होतं. मग अशी कुठलीही इच्छा तुमची असेल जी कालांतरापासून अपूर्ण राहत असेल, अशी इच्छा पूर्ण करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी टेक्निक सांगणार आहे ती आवर्जून वापरा. बघा, <clears throat> कुठलाही एक दिवस, स्पेसिफिक असं काहीच नाही, जो दिवस तुम्हाला आवडतो, तुमच्या आवडीचा दिवस. कोणाला गुरुवार आवडतो, कोणाला मंगळवार आवडतो, कोणाला सोमवार आवडतो, कोणाला रविवार आवडतो. तुम्हाला जो दिवस आवडतो त्या दिवशी सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायासाठी आपल्याला लागणार आहे कागद, सफेद रंगाचा कागद. आता प्रत्येकाच्या घरामध्ये वह्या वगैरे असतात, प्रत्येकाच्या घरामध्ये सफेद पांढरा जो कागद आहे तो आवर्जून असतो. तुम्हाला दोन छोटे छोटे पांढऱ्या रंगाचे तुकडे घ्यायचे आहेत कागदाचे, ठीक आहे. आता जे दोन दोन तुकडे तुम्ही कागदाचे घेतलेले आहेत त्या दोनही तुकड्यांवरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. सेम इच्छा लिहायची, एकावर वेगळी आणि दुसऱ्यावर वेगळी नाही. नोकरीसाठी करताय तर नोकरी संदर्भात लिहा, विवाहासाठी करताय तर त्या संदर्भात लिहा, पैसा हवा असेल तसं लिहा, कर्जमुक्ती हवी असेल तर तसं लिहा. जे पण तुमचं असेल ते तुम्हाला लिहायचं आहे, पण ते लिहित असताना पॉझिटिव्हिटीने लिहायचं आहे. समजा नोकरीसाठी करताय तर तुम्हाला दोनही कागदांवरती लिहायचं आहे. कुठल्याही रंगाचा पेन तुम्ही घ्या, निळा, पिवळा, हिरवा, लाल, कुठलाही चालेल. तुम्हाला लिहायचं मला खूप चांगली नोकरी मिळालेली आहे.
समजा तुम्ही कर्जमुक्तीसाठी करताय, माझं सगळं कर्ज मुक्त झालेलं आहे, मी कर्जातून मुक्त झालेलो आहे. तुम्ही करत आहात धनप्राप्तीसाठी, माझ्याकडे खूप धन आलेलं आहे, माझ्याकडे खूप पैसा आलेला आहे. तुम्ही करतात प्रमोशनसाठी, माझं प्रमोशन झालेलं आहे. जे पण तुम्हाला हवं आहे ते अगदी एका वाक्यात पॉझिटिव्हिटीने लिहायचं आहे. त्याच्यानंतर हे दोनही कागदांचे तुकडे असे बाजूबाजूला खाली ठेवायचे आहे. दोनही कागदांच्या वरती जिथे इच्छा लिहिलेली आहे त्याच्यावरती थोडं थोडं मीठ ठेवायचं आहे, थोडं एक कणभर मीठ ठेवायचं आहे. आता काय करायचं, दोनही जे कागद आहेत त्यांच्या घड्या करायच्या किंवा तुम्ही चुरघळलात त्या कागदाचा गोळा केला तरीही चालेल. मीठ ठेवायचं आणि कागदा कागद असा छान चुरगळायचा. आता तुम्हाला घरातल्या कुठल्या एका स्पेसिफिक ठिकाणी शांत निवांत ठिकाणी बसायचं आहे. बसल्यानंतर हे जे कागदाचे दोनही बोळे आहेत ते दोनही हातात घेऊन हाताच्या मुठी बंद करायच्या आहेत. आता डोळे छान बंद करून घ्यायचे आणि ज्या इच्छेसाठी तुम्ही ही रेमेडी करत आहात ती इच्छा डोळ्यासमोर आणायची. मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे, नोकरीचं ठिकाण चांगलं आहे, लोकं चांगली आहेत, पगार चांगला आहे, मी खूप खुश आहे. पूर्ण पॉझिटिव्हिटीने ते चित्र तुमच्या डोळ्यासमोर तुम्हाला आणायचं आहे. ठीक आहे. एक पंधरा मिनटं पंधरा मिनटं या कागदाला, त्या मिठाला तुम्हाला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहे. पंधरा मि मिनटं पूर्ण झाले, पूर्ण एक पॉझिटिव्ह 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 ते चित्र तुमचं जे आहे ते झालं की त्याच्यानंतर काय करायचं, घराच्या बाहेर जायचं. आपल्या घराच्या बाहेर जायचं. एक तिथे छान एखादा पिंप असेल तुमच्याकडे तर तो ठेवा, एखादं पातेलं असेल ते ठेवा, टब ठेवा किंवा बादली ठेवा, काहीही चालेल. एक भांडं तुम्हाला घराच्या बाहेर ठेवायचं आहे आणि त्यात पाणी घालायचं आहे, त्यात पाणी घालायचं आहे. आता या भांड्यात पाणी घातल्यानंतर काय करायचं, दोनही हातात असणारे जे कागदाचे बोळे आहेत ज्यावर आपण आपली इच्छा लिहिलेली आहे ते दोनही कागदाचे बोळे त्या पाण्यात घालायचे आणि दोनही हाताने ते असे कुस्करायचे, फ्लॅश करून टाकायचे पूर्ण. या कागदामध्ये असणारं जे मीठ आहे ते मीठ पूर्ण त्या पाण्यात विरघळलं पाहिजे. मीठ खड्यांचं घेऊ शकता, बारीक कुठलंही घेऊ शकता. आता हे मीठ पूर्ण विरघळेपर्यंत तुम्हाला तुमचे हात पाण्यातून काढायचे नाही. हात पाण्यातच ठेवून तुम्हाला दोनही हातांनी ते कंटिन्यू या पद्धतीने तुम्हाला ते करत राहायचं आहे. नोकरी मिळालेली आहे, मी खूप खुश आहे, सगळं चांगलं आहे. म्हणजे त्या वॉटरमध्ये ते मिठा मिठात म्हणजे मीठ हे करत असताना, तो कागद चुरघळत असताना तुम्हाला ते वॉटरमध्ये पाण्यामध्ये सुद्धा त्या पॉझिटिव्ह अफर्मेशन पूर्ण टाकायचे आहे. एक पाच दहा मिनटं झाले की त्याच्यानंतर हात काढायचे, पाण्यातून हात काढायचे, स्वच्छ हात पुसायचे आणि ते जे पाणी आहे ते घराच्या समोर आजूबाजूला कुठेही एखादं झाड असेल तर त्या झाडाला घालायचे. ही रेमेडी तुम्ही ज्या दिवसापासून सुरू कराल, म्हणजे आता समजा मी आज केलं नाही होणार, तुम्हाला कमीत कमी ही रेमेडी एकवीस दिवस करावी लागणार आहे. कुठलेच नियम नाही, सुतक सुयेर मासिक धर्म असं काहीच नाही, कारण आता आपण मंत्रस्तोत्र काही म्हणणार नाही आहोत. यात फक्त तुम्हाला हवी आहे पॉझिटिव्हिटी. तुम्हाला सांगते माझा एक छोटासा अनुभव.
मागच्याच महिन्यामध्ये म्हणजे गेल्याच महिन्यामध्ये जो मी फ्लॅट घेतलेला आहे तर त्याला ॲक्च्युली सिलिंग करायचं होतं. सिलिंग करायचं होतं पण नेमकं असं झालं की माझ्या मोबाईलमधले बरेच कॉन्टॅक्ट डिटेल जे आहेत ते निघून गेले आणि जो बेस्ट सिलिंगवाला आहे त्याचा नंबर माझ्या माझा त्याचा जो नंबर आहे तो माझ्या या मोबाईलमध्ये सेव्ह होता. मी बरेच दिवस विचार करत होते की आता त्याचा नंबर मी कुठून घेऊ आणि मध्ये कालांतरामध्ये त्यांनी मला फोन वगैरे पण केलेला, पण मी तो नंबर सेव्ह करायला विसरले. आता जवळपास एक वर्ष उलटून गेलं पण त्याचा जे आणि माझा काही कॉन्टॅक्ट नाही. आणि असं कळालं की तो आता वाड्या म्हणजे जिथे मी राहते त्या भागामध्ये तो राहत नाही. त्याचा नंबर मिळणं खूप म्हणजे मुश्किल होतं. मग हीच जी आता तुम्हाला मी टेक्निक सांगितली, कारण मला त्याच्याकडनं सिलिंग करून घ्यायचं होतं, त्याच्यामुळे ही जी टेक्निक तुम्हाला मी सांगितली म्हटलं करून बघते. पॉझिटिव्ह सतत अफॉर्मेशन देत होते, जसं सांगितलं तसं की मला त्याचा नंबर मिळालेला आहे. मी करत होते, जवळपास दोन दिवस गेले, चार दिवस गेले, पाच दिवस गेले, कारण की एवढा काय वेळ आपल्याला हे करायला लागत नाही, पण जेवढं पॉझिटिव्ह राहू, तुम्हाला सांगते पाच दिवस गेले आणि सहाव्या दिवशी मला त्याचा फोन आला, व्हॉईस कॉल आला, व्हॉट्सअपला कॉल आला, अनोन नंबर होता, पण त्याच वेळेस मी व्हॉट्सअपमध्ये असंच स्टेटस बघत होते, म्हटलं कोणाचा फोन आहे, उचलला तर तो त्याचा फोन होता. म्हणजे बघा किती अनुभव आहे. फक्त तुम्ही मनापासून तुम्ही जेवढं पॉझिटिव्ह राहून कराल तेवढ्या लवकर तुम्हाला याचा अनुभव येईल. पण अनुभव शंभर टक्के येईल, तुम्ही केल्याशिवाय कळणार नाही. कुठलीही इच्छा असेल, कुठलीही इच्छा इच्छा असेल तुम्ही करून बघा. श्री स्वामी समर्थ.